रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे साडीपासून आपण लेहंगा कशा पद्धतीने बनवू शकतो. तर त्यासाठी बघा, मला कस्टमरने हे ओढणी बनवायला कापड आणून दिलेला आहे नेटच्या, तर तो मी तुम्हाला दाखवला. आणि ही आहे संपूर्ण साडी, एकदम न्यू साडी आहे, ज्यातून ब्लाऊज पीस देखील कट केलेलं नाही. तर हे ब्लाऊज पीस असणार आहे आणि संपूर्ण साडी मी तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते. तर आजचा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण असा झालेला आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आता इथं मी सर्वप्रथम ब्लाऊज पीस कट करून बाजूला करते, कारण ब्लाऊज देखील आपल्याला शिवून घ्यायचा आहे. ब्लाऊज खूप सुंदर असं एकदम मॉडेल ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे मी ह्या कस्टमरचं. तर ब्लाऊजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नंतर शेअर करणार आहे. आजच्या ह्या व्हिडिओत मी फक्त आणि फक्त तुम्हाला साडीपासून लेहंगा दाखवते. तर ही जी साडी आहे ती बऱ्यापैकी अशी म्हणजे उंचीला जास्त आहे, कारण याला जो पन्हा आहे साडीचा तो थोडा जास्तीचा आहे. आणि हे मी कॉटनचं अस्तर घेणार आहे. आतमध्ये जो मी घेर लावून घेईल तो मी अम्ब्रेला कटिंग करेल आणि तो देखील मी तुम्हाला पुढे दाखवते की अम्ब्रेला घेर कसा कटिंग केला जातो. आता इथं मी उंचीचं माप घेते. कस्टमरचं जसं मी उंचीचं माप मोजून घेतलेलं आहे तर फोर्टी थ्री इंच म्हणजे त्रेचाळीस इंच माझ्या ह्या कस्टमरची उंची आलेली आहे. तर मी तेवढ्यावरच मार्किंग करते. जेवढी उंची कस्टमरची मो मोजून घेतलेली आहे तेवढंच मी मार्किंग करून आता एक्स्ट्राचा जो काही काट आणि थोडा कापड आपला येतोय साडीचा असा मी एकदम सरळ असा कट करणार आहे. ठीक आहे, तर बघा उंचीच्या मापाचंच मी साडी कटिंग करते, कारण का तर याला नेफा ॲड होणार आहे. वरती आपण अजून नेफा लावून घेणार तर नेफा आपला अडीच इंच तयार असणार आहे, तर त्यामध्ये आपलं उंची बरोबर कवर होत असते. म्हणून उंचीमध्ये आपल्याला काहीच प्लस करायचं नाही आहे, फक्त सरळ आता उंचीचं माप मोजून घेतलेलं आहे. आणि हा जो काही काट आहे, जो आता वेस्टेज काट निघाला, तर हा जो काट आहे त्या काठाचा वापर आपण ओढणीवरती करणार आहे. आपला दुपट्टा जो असणार आहे, दुपट्ट्याच्या तीनही बाजूला माझे हा जो बॉर्डर आहे ती मी बरोबर फिनिशिंगमध्ये लावून घेणार आहे. व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने फिनिशिंगमध्ये बॉर्डर लावून घेतलेली आहे दुपट्ट्यावरती. आता आपण ते बाजूला केलेलं आहे. आता हा जो साडी आपण कट केलेली आहे त्याला आपण इथं घेणार. सर्वप्रथम मी साडीचा घेर तयार करते. तर आता इथं मी साडी घेतलेली आहे आणि थोडासा पुढे आपण दोन इंच कापड प्लेन ठेवत एकदम छान अशा प्लेट मी इथं घेते.
तर असाच मला कस्टमरने लेहंगा सांगितलेला आहे, त्या पद्धतीने मी तयार करून देते. तर खूप सुंदर असा आपला हा लेहंग्याचा गेटअप तयार झाला, पण नेमकं त्याच्या शेवटचं शॉट घ्यायचं माझ्याने राहून गेलेलं आहे. तर मी तुम्हाला स्पेशल ब्लाऊज, स्पेशल लेहंगा आणि दुपट्टा असा दाखवणार आहे. सोबत तो गेटअप कसा दिसतोय हे पण मी बघते. जर माझ्याकडे फोटो किंवा थोडा व्हिडिओ अवेलेबल असेल तर मी नक्कीच तुमच्यासोबत तो शेअर करणार आहे. तर संपूर्ण साडी जेवढी काही आपली साडी आहे त्याच्या अगदी दाट अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत मी, अगदी बिलकुल एक इंचाची प्लेट अशी आणि एकावर एक घेत असताना फक्त अर्धा इंच दिसते अशा पद्धतीने मी प्लेट्स घेतलेले आहेत. म्हणजे ज्यामुळे काय होणार आहे की आपल्या लेहंग्याला जो लुक आहे तो एकदम परफेक्ट असा मिळणार आहे, जो मी तुम्हाला दाखवतेच आता तयार झाला का. बघू शकता किती सुंदर असा दिसतोय आपला लेहंगा. आता आपण याला जी ओपन बाजू आहे ती अशी जोडून घेणार आहे अशा पद्धतीने. तर असं व्यवस्थित संपूर्ण आपण आपला हा जो साडीचा घेर आहे लेहंग्याचा तो तयार मी आधी करून घेतला आणि नंतर मी तुम्हाला आता कॉटनचा घेर दाखवणार आहे. हा झाला आपला फायनली एक घेर तयार. आता यामध्ये आपण अस्तर लावून घेणार आहेत, तर त्याला आपण अम्ब्रेलामध्ये कटिंग करणार आहेत. तर यासाठी मी हा जो अस्तर आहे माझा म्हणजे अस्तरचा पणा देखील चांगला आहे, चाळीसच्या पन्ह्यावाला अस्तर असल्यामुळे मी अशा पद्धतीने त्याला डबल करत असं ट्रायंगलमध्ये घडी घातलेली आहे आणि इथून मी उंचीचे माप टाकून घेतलेलं आहे. उंचीच्या मापाची मार्किंग झाली का वरती कोनमध्येच आपण असं टेप लावायचा आणि मी जशा पद्धतीने राऊंड शेप दिलेला आहे तसं तुम्ही देखील करू शकता. आता असा आपला आंब्रेला घेरसाठी आपण मार्किंग केलेली आहे आणि वरचा जेवढा पार्ट आपला आहे तेवढा पण आपण कट केला आणि आता इथं आपल्याला अस्तर कमी पडलेला आहे तर इथं आपला जॉईंट येणार आहे. तर हे जे काही उरलेलं अस्तर आहे तेच मी असं पलटून घेतलेलं आहे आणि बाकी राहिलेल्या अस्तरमध्ये माझं ब्लाऊज बरोबर आरामात येणार आहे. तर संपूर्ण लेहंगा आणि ब्लाऊजसाठी मला इथं साडेतीन मीटर अस्तर लागलेलं आहे, कारण याला पन्हा जास्तीचा आहे. कमी पन्ह्यावाला असेल तर मग पाच मीटर लागत असतं. आता ह्या ज्या कड्या निघालेल्या होत्या अम्ब्रेला घेरच्या त्या सर्वप्रथम मी इथं जॉईन करून घेणार आहे आणि जॉईन केल्यानंतर मी जसं की तुम्हाला नेहमी सांगत असते, माझे मी बऱ्यापैकी कामं मशीनवरच करत असते, तर मी इथंच तुम्हाला तो घेर जो आहे तो मॅच करून दाखवते आणि एक्स्ट्रा जो काही पार्ट येतो ना आपला तो मी कटिंग करून घेणार आहे. तर असेच साड्यांपासून खूप छान छान असे ड्रेस मी बनवून घेतलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ नसतील बघितले तर नक्कीच बघा. खूप सुंदर सुंदर असे वन पीस तसंच लेहंगा एकदम छान छान असे ड्रेस मी बनवून घेतलेले आहेत. म्हणजे की तुमच्याकडे साड्या असतील तर तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळे गेटअप करू शकता आणि त्यासाठी मात्र तुम्हाला माझे व्हिडिओ खूप मदतीचे ठरू शकता. तर त्या व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही नसतील ते व्हिडिओ बघितले तर नक्कीच बघा, खूप तुम्हाला चांगला त्याचा फायदा असं होणार आहे आणि तुम्ही तुमच्या स्वतःसाठी किंवा तुमच्या कस्टमरसाठी देखील तसे ड्रेस बनवू शकता. आता फायनली आपल्या दोन्ही कड्या जोडून झालेल्या आहेत. आता इथं मी बरोबर चारही व्यवस्थित लेअर घेतल्या आणि जो मापाचा घेर होता त्याच्या मापानेच आपण दुसरा घेर देखील कट केलेला आहे. त्यानंतर आता आपण दोन्ही ओपन ज्या बाजू आहेत घेरच्या त्या दोन्ही आपण स्टिच करणार की जेणेकरून अस्तर तसंच मेन जो घेर आहे आपल्या साडीचा तो हे दोन्ही घेर एकमेकांपासून असे वेगळे राहणार आहेत. म्हणजेच कसं होणार आहे, जर का आपण असे तो लेहंगा घालून गोल फिरले तर वरती साडीचा घेर त्याच्या त्याचा वेगळा असं फिरणार आहे आणि आपला अस्तर वेगळे राहणार आहे. केव्हा आपण लेहंगा किंवा वन पीस बनवत असताना कॉटनचे अस्तर मेन कापडला आपल्याला अटॅच करायचं नसतं. आता खालच्या बाजूला मी याला फोल्ड करून घेते. हवं तर तुम्ही पिको देखील करू शकता, पण हा जो काही घेर आहे तो आतमध्ये असणार आहे आपला, तर मी त्याला फोल्ड केला आणि सरळ करत त्याला बरोबर आतमध्ये टाकलेला आहे. आता आतमध्ये टाकल्यानंतर आपण काय करतोय, कमरेची बाजू. आता इथं आपण नेफा जॉईन करणार आहेत, त्यासाठी मी संपूर्ण घेर कॉटन आणि साडीचा घेर जो आहे तो कमरेचा पूर्ण गोलाकारात मी इथं टिप टाकून घेते. फक्त गोलाकारात आपण टिप टाकतोय, बाकी घेर खाली आपले मोकळे असणार आहेत, म्हणजे स्पेशल असणार आहेत दोघं एकमेकांपासून. बघू शकता. आता याला मी नेफा लावून घेणार आहे आणि फायनली जो काठ होता उरलेला त्याचे मी असा वापर इथं करून घेतलेला आहे. दुपट्टा असा रेडी आपला झालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघावं, मला सपोर्ट.